सद्गुरु संचारेश्वर महाराज की जय, जगदंबा माता की जय, दुर्गा माता की जय. नवरात्र उत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा नवरात्र उत्सव आपला सर्वांना साजरा करायचा आहे. यावर्षी दहा दिवस हा उत्सव होणार आहे. नवरात्र या शब्दाची संधी नऊ रात्रींचा समूह अशी होते, पण आपला नवरात्र उत्सव हा तिथीवर आधारित आहे किंवा तिथी प्रधान आहे. कधी तिथी कमी होतात, कधी वाढतात, याला तिथीचा क्षय होणे किंवा वृद्धी होणे असं म्हणतात. मग यावर्षी तृतीया ही तिथी वृद्धी झालेली आहे, वाढलेली आहे, म्हणून हा उत्सव दहा दिवसाचा होत आहे. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार रोजी घटस्थापनाला सुरुवात होईल आणि घटस्थापना होईल. दरवर्षीप्रमाणे नऊ दिवसांचे घट ज्यांना बसवायचे आहेत त्यांनी सोमवारी अपराह्न म्हणजे साधारणतः दीड वाजेपर्यंत घटस्थापना होऊन जावी. दिवसांचे जे सण असतात, उदाहरणार्थ देवी नवरात्र, गणपती यांची स्थापना ही दुपारपर्यंत झाली पाहिजे, म्हणजे पहिला दिवस असं धरलं जातं. म्हणून सर्वांनी लक्षात ठेवावं की दुपारपर्यंत घटस्थापना व्हावी किंवा आपल्या घरी जो घटस्थापनेचा प्रघात आहे, रूढी आहे, त्याप्रमाणे आपण घटस्थापना करावी. घटस्थापना दिनांक बावीस सप्टेंबर रोजी होणार आहे. यानंतर सात दिवसांचे घट बसवले जातात. अनेकांच्या इथं सप्तरात्रोत्सव म्हणजे सात दिवसांचे घट हे दिनांक चोवीस तारखेला बसणार आहेत. त्यांनी चोवीस तारखेला घटस्थापना करावी सात दिवसांच्या घटांची. सव्वीस तारखेला ललिता पंचमी आहे. दरवर्षी नवरात्रामध्ये ललिता पंचमीचं एक आगळं वेगळं महत्त्व आहे. ललिता सहस्त्रनाम स्तोत्राचे पाठ केले जातात. अठ्ठेचाळीस दुर्वांची एक जुडी अशा अठ्ठेचाळीस दुर्वा ललिता देवीला या दिवशी वाहिल्या जातात. ललिता सहस्त्रनाम म्हणत कुंकुमार्चन केलं जातं. अशा विविध प्रकारे ललिता देवीची स्तुती केली जाते. अनेक ठिकाणी ललिता देवीसाठी वेगळे उत्सवही केले जातात. हा ललिता उत्सव ललिता पंचमी दिनांक सव्वीस रोजी आहे आणि पाच दिवसांचे घट मात्र सत्तावीस तारखेला बसत आहेत.
कारण तिथीप्रमाणे हे घट बसवले जात असतात. तर सव्वीस तारखेला जरी पंचमी असली, दरवर्षी काही जण पंचमी ही लक्षात ठेवतात की पंचमीला पाच दिवसाचे घट बसवायचे असं लक्षात ठेवतात, पण हे त्यांच्यासाठी विशेष सूचना की त्यांनी यावर्षी ललिता पंचमीच्या दुसऱ्या दिवशी हे घट बसवायचे आहेत. याप्रमाणे पाच दिवसाचे घट होतील. त्यानंतर तीन दिवसांचे घट बसवले जातात. याला त्रिरात्रोत्सव असं म्हटलं जातं. हे तीन दिवसांचे घट दिनांक एकोणतीस रोजी बसणार आहेत, सोमवारीच. ज्यांच्या इथे तीन दिवसांचे घट आहेत त्यांनी दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी हे घट बसवायचे आहेत. त्याच दिवशी ज्यांच्याकडे सरस्वती आवाहन केलं जातं, <clears throat> दुसऱ्या दिवशी सरस्वती पूजन आणि नवरात्राच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवमीला हे सरस्वती विसर्जन केलं जातं, उत्थापन केलं जातं. सरस्वती पूजन दिनांक एकोणतीस रोजी होईल. तीन दिवसांचे घट किंवा त्रिरात्रोत्सव हा दिनांक एकोणतीस रोजी सुरुवात होईल. महालक्ष्मीची घागर फुंकणे, महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये हा प्रघात आहे किंवा एक घागर फुंकण्याची जी पूजा आहे, घागर नाचवणे म्हणतात काही जण याला, तर हा विधीसुद्धा दिनांक एकोणतीस रोजी होणार आहे. महालक्ष्मी पूजन, घागर फुंकणे किंवा घागर नाचवणे हा विधी दिनांक एकोणतीस रोजी होणार आहे. आपल्या पद्धती रूढीप्रमाणे आपल्या भागामध्ये ज्याप्रमाणे घागर पूजन केलं जातं त्याप्रमाणे आपण करावं. आणि त्यानंतर दिनांक तीस रोजी दुर्गाष्टमी, जसं ललिता पंचमीचं विशेष महत्त्व आहे तसं नवरात्रामध्ये अष्टमीचं विशेष महत्त्व आहे. मारवाडी समाजामध्ये आठ दिवसांचेच घट असतात, त्यांच्या इथे अष्टमीला घट उठवले जातात. बऱ्याच जणांच्या इथे मारवाडी समाजामध्ये किंवा राजपूत समाजामध्येही काही ठिकाणी आठ दिवसाचेच घट असतात, त्यांच्या इथे अष्टमीलाच घट उठवले जातात. हे ज्यांच्या त्यांच्या इथल्या परंपरा पाळून ज्यांना अष्टमीचे घट उठवायचे असतील किंवा उत्थापन करायचे असेल त्यांनी दिनांक तीस रोजी मंगळवारी अष्टमी आहे, महा उपवास या दिवशी केला जातो. अष्टमीचे उपवास जवळपास संपूर्ण भारतामध्ये केले जातात. अनेक जण तर नऊ दिवसांचे पूर्ण उपवास करतात, पण महा अष्टमी किंवा अष्टमीचा महाउपवास हा दिनांक एकोणतीस मंगळवार रोजी आपल्याला करायचा आहे. त्यानंतर एक रात्रोत्सव, सुद्धा अष्टमीलाच आहे. ज्यांचे एकच दिवसाचे घट आहेत, हे एक दिवसाचे घटही अष्टमीच्या दिवशी बसतात, म्हणून ते सुद्धा मंगळवारी एकोणतीस सप्टेंबर रोजी मंगळवारी हे घट बसवायचे आहेत आणि नवमीला हे घट उठवायचे असतात. नवरात्रासाठी एक लक्षात ठेवा की कधीही नवरात्राची स्थापना झाली असेल, नऊ दिवसाची, सात दिवसाची, पाच दिवसाची, तीन दिवसाची किंवा एक दिवसाची, उत्थापन मात्र नवमीलाच होतं किंवा घट हे नवमीला उठले जातात, उठवले जातात, हे लक्षात ठेवा. मध्ये कधीही घट उठवले जात नाहीत. काही जण विचारत होते की आम्ही तीन दिवसाचे घट पहिल्यांदाच बसवले तर चालतील, म्हणजे प्रतिपदा, द्वितीया, तृतीया असे बसवले तर चालतील का? असं चालत नाही. नवरात्राची समाप्ती ही नवमीलाच झाली पाहिजे. महानवमी या दिवशी देवीला महानैवेद्य दाखवला जातो, देवीचं बलिदान दिलं जातं, देवीसाठी होम हवन वगैरे केले जातात. हा नवमीचा नवरात्रातील शेवटचा दिवस असतो. पण ज्यांच्या इथे दस दसऱ्याचे घट उठवतात ते म्हणजे बालाजीचे घट, व्यंकटेश भगवंताचे घट हे दहा दिवसाचे असतात. प्रतिपदेलाच त्यांची स्थापना होते, पण उत्थापन मात्र दसऱ्याच्या दिवशी होतं, दशमीला होतं, हे लक्षात घ्यावं. नवमीच्या दिवशी आयुधपूजन यावर्षी सांगितलेलं आहे. साध दरवर्षी साधारणतः दशमीला आयुधपूजन येतं, पण यावर्षी आयुधपूजन हे नवमीला करायचं आहे तिथीप्रमाणे. आणि दिनांक दोन ऑक्टोबर गांधी जयंती आलेली आहे. या दिवशी आपल्यास दसरा साजरा करायचा आहे, सीमोल्लंघन करायचं आहे. नवमीला घट उठवले जातात, देवीचे घट नवमीला समाप्त होतात. नऊ दिवसांचे व्रत ज्यांनी केलेले असेल, उपवास ज्यांनी केलेला असेल त्यांचा शेवटचा दिवस हा नवमीचा असतो. दिनांक एक ऑक्टोबर रोजी नवमी, महानवमी, नवरात्राचा उपवास समाप्ती ही एक ऑक्टोबर रोजी होईल. होम हवन वगैरे नवमीला जे करणार आहेत त्यांनी एक तारखेला करायचं आहे, एक ऑक्टोबर रोजी. आणि दोन तारखेला दसरा सीमोल्लंघन करण्यासाठी आहे. या दिवशी अश्वपूजा केली जाते, सीमोल्लंघन केलं जातं, आपट्याच्या पानाची पूजा केली जाते, अपराजित वृक्षाचं पूजन केलं जातं, शमीपूजन केलं जातं आणि सायंकाळी सीमोल्लंघन करून एकमेकाला सोनं वाटलं जातं. म्हणजे आपट्याचे पान, शमी, देवीपुढं आलेलं धान्य हे देवाला वाहून एकमेकाला दिलं जातं.
आपल्या इकडे जशी रूढी आहे तसं आपण करायचं आहे. काही भागामध्ये लहान मोठ्याला सोनं देतात, टोपीला सोने सोनं लावून सीमोल्लंघन करतात किंवा देवीपुढे आलेलं धान्य हे टोपीला लावलं जातं आणि सीमोल्लंघन केलं जातं. अनेक ठिकाणी रावण दहनाचाही कार्यक्रम मोठ्या उत्साहात केला जातो. आजकाल मोठ्या मोठ्या शहरांमध्ये आणि गावागावातही हे रावण दहन कार्यक्रम केला जातो. तर अशा प्रकारे हा नवरात्राचा उत्सव सर्वांनी साजरा करायचा आहे. नवरात्र उत्सव हा विशेषतः अध्यात्मामध्ये प्रगती करण्यासाठी, आध्यात्मिक उन्नती स्वतःची करून घेण्यासाठी सांगितलेला आहे. त्या काळामध्ये देवीचे तत्व हे सर्वात जास्त पृथ्वीवरती असतात आणि म्हणून एकभुक्त राहणे किंवा एक वेळेस जेवण करणे, नऊ दिवस पूर्ण उपवास करणे. आपल्या देशाचे माननीय पंतप्रधानही लिंबू पाण्यावरती हा उपवास करतात हे आपण सर्वजण जाणताच. याच्या मागचं उद्दिष्ट आहे की जास्तीत जास्त काळ भगवंताच्या स्मरणात राहावा, जास्तीत जास्त वेळ आपला देवाच्या सान्निध्यात जावा आणि त्यांचं मनन स्मरण करावं. आज या नवरात्र उत्सवासोबत काही नको त्या गोष्टी जोडल्या जात आहेत. कृपया सर्वांनी अशा गोष्टीला आळा घालावा. आईवडिलांनी विशेषतः मुलांवर, मुलींवर लक्ष द्यावं आणि ज्या संस्कृतीला अयोग्य अशा गोष्टी आहेत या गोष्टी आपल्याकडनं होऊ नयेत याची दक्षता घ्यावी. पुण्य नाही तर नाही, पाप तरी करू नये अशी बुद्धी आपल्या कुटुंबियांची असावी याची सर्वांनी दक्षता घ्यावी. कारण भगवंताच्या नामस्मरणात दंग होऊन देवीपुढं नाचलं जातं, गोंधळ घातला जातो, पण अश्लील पिक्चरच्या गाण्यावरती जिथे कुठे नवरात्राच्या नावावरती असे गरबा डान्स होत असतील तर शक्यतो अशा गोष्टी पाहूसुद्धा नाही. अशा गोष्टी करणे लांबच, पण पाहूसुद्धा नाही. कारण अशा गोष्टी जर आपण पाहिल्या तर त्यांच्यामध्ये आपणही सामील आहोत असा त्याचा आहे. पापाचे सहभागी आपणही आहोत. म्हणून आपल्या घरच्या कोणीही व्यक्तीने अश्लील पिक्चरच्या गाण्यावरती देवी व समोर किंवा देवीच्या नावाने, नवरात्राच्या नावाने नाच करावा म्हणजे ही अत्यंत खालची पातळी आहे, हे आपण लक्षात घ्यावं. अवश्य भगवंताच्या नामस्मरणात, भजनात, देवीच्या गाण्यामध्ये आपण तल्लीन होऊन देवीच्या नामस्मरणात नाच करू शकता, गरबा करू शकता, पण त्यामध्ये देवीचं अधिष्ठान असलं पाहिजे हे लक्षात घ्यावं. नवरात्रामध्ये पूजा करताना आपण आपल्या घरी असलेले घट, काही जणांचे ते माळी सोडायचे असतात, रोज एक माळ अशा पद्धतीने नवरात्रामध्ये नवमीपर्यंत नऊ माळ सोडल्या जातात. पण यावर्षी माळी ह्या तृतीया दोन असल्यामुळे एक माळ वाढणार आहे, त्यामुळे काही चिंता करायची नाही. दरवर्षीप्रमाणेच माळ सोडायची आहे. अनेक जणांना प्रश्न पडतो, मग आता एक माळ टाकायची नाही का, कमी करायची का वगैरे, असं काही करायचं नाही. दिवसाप्रमाणे माळ टाकायची आहे. ज्यावेळेला माळ आठ दिवसांचे नवरात्र येतात त्यावेळेला एक वाढवून टाकायची असते, पण इथे कमी करायची नाही. याप्रमाणे माळीसाठी सर्वांनी लक्षात ठेवावं. तर आपल्या परंपरेप्रमाणे नवरात्र करायचे आहेत, काही वाढ किंवा कमी करू नये, जे आहे तसंच ठेवावं. फुलोरासुद्धा अष्टमीचा फुलोरा काही जणांची तर असतो, काही जणांची ते नसतो, म्हणून एखाद्याची इथे फुलोरा पाहिला तर आपणही बसवावा का अशा भानगडीत पडायचं नाही, हे लक्षात ठेवावं. आणि आपले नवरात्र दरवर्षीप्रमाणे परंपरा पाहून साजरे करायचे असतात. अशा प्रकारचा हा नवरात्र उत्सव सर्वांनी देवीच्या नामस्मरणामध्ये अखंड नामस्मरण करावं, रोज कुंकुमार्चन करावं, वेगवेगळ्या पदार्थांनी देवीला अर्चन करावं, कधी पुष्पाने, कधी फळांनी, कधी बेल बेलाने, कधी दुर्वानी, असे वेगवेगळे पदार्थही घेऊ शकता, हिरण्य घेऊ शकता. याबरोबर अभिषेक करू शकता रोज. सामूहिकरित्या कुंकुमार्चन करायची इच्छा असेल तर तेही करू शकता. सामूहिक बरोबर आपण अनेक गोष्टी चांगल्या चांगल्या स्तोत्रपठण करू शकतो. देवीचे विविध प्रकारचे स्तोत्र आहेत, याची स्पर्धा आपण घेऊ शकतो. देवीच्या अंगातील शक्ती, तिचं नावच आहे शक्ती, ह्या शक्तीचा उत्सव आपण शक्तीच्या जोरावर करायचा आहे. आणि वैदिक सनातन धर्माचा प्रचार प्रसार आपल्याकडनं कसा होईल किंवा या धर्माचे नियम आपण कसे पाळू हेही आपण लक्षात घेऊन हा उत्सव साजरा करायचा आहे.
जगदंब जगदंब किंवा श्री दुर्गाये नमः असा नामजपही संपूर्ण नऊ दिवस आपल्याला जास्तीत जास्त करायचा आहे की ज्यामुळे देवीचे तत्व आपल्यामध्ये निर्माण होतील. देवीचा आशीर्वाद लाभण्यासाठी हे आपल्यास उपयुक्त ठरेल. ज्यांना सप्तशतीचे पाठ येत असतील त्यांनी सप्तशतीचे पाठ अवश्य करावेत. कोणतंही स्तोत्र जसं उत्पन्न झालेलं आहे तसं म्हणण्याचा प्रयत्न करावा. जर एखादं स्तोत्र तेलुगूमध्ये येत असेल तर तेलुगूमध्येच म्हणावं, संस्कृत असेल तर संस्कृत म्हणावं. शक्यतो यथा उत्पन्नम तथा अर्पणम या नियमाप्रमाणे जे काही स्तोत्र वगैरे असतात हे जसे उत्पन्न झालेले आहेत, ज्या ऋषीमुनींनी उत्पन्न केले तसे म्हणण्याचा आपण प्रयत्न करावा. अनेक जण ब्राह्मणांद्वारेही सप्तशतीचे पाठ करून घेतात. सप्तशती ही ही देवीला आवडणाऱ्या स्तोत्रापैकी, स्तुतीपैकी एक अत्यंत प्रिय असलेली स्तुती आहे. सप्तशतीच्या चौथ्या अध्यायाला भग भगवंतांनी देवीचं हृदय असं सांगितलेलं आहे. अशा प्रकारे भ भगवंताची स्तुती आपल्याकडनं व्हावी म्हणून हा नवरात्र उत्सव सर्वांनी आपल्या रूढी परंपरा संपूर्णपणे जशाच्या तशा पाळ पालन करून साजरा करायचा आहे. कृपया रूढी परंपरांना नावे ठेवू नका. त्यामागचा काही इतिहास, त्यामागच्या काही परंपरा ह्या आधी जाणून घ्या, मग त्याला नाव बोट ठेवण्याचा प्रयत्न करा. पण आधी जशा रूढी आहेत तशा पालन करा, हे आपणास सा वारंवार सांगणं आहे की ज्यावेळेस आपण पत्रिका वगैरे दाखवतो त्यावेळेस हे देवीचे दोष वगैरे आपल्याला जेव्हा निघतात त्यावेळेस आपल्याकडनं काही प्रमाद वगैरे घडलेले असतात, ते घडू नयेत म्हणून आपण देवीची सेवा करावी. श्री जगदंबा माता की जय.